सो हे गाईज, आता आपण चाललो आहे कल्याणमध्ये जरी मरी आईच्या मंदिरात आणि तिकडून महाराष्ट्राची मानाची मोठी पालखी निघणार आहे. आम्हाला सर्वांना इन्फ्लुएन्सर्स लोकांना इन्व्हाइट केलेलं आहे संकेत गायकवाडांनी. तर आम्ही सगळेच चाललो आहे. आता बघूया तिकडे कोण कोण आपल्याला भेटतंय आणि महाराष्ट्राची मानाची पालखी एकविरा आईची कशी निघते. सो let's go, चला बघूया. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हमें दिया है ये. जिकडे आलो ना उजराला ज्योती पाटील आज पण बघा तयारी केली उजराला. लय हाऊस आहे, उजरालाच नटते. जिजू रात्री नटते का नाही?
नाही नाही,
हा नाही, ही फक्त उजराला नटते.
मी झोपेत उठल्या उठल्या
आई आज मस्त दिसते पण.
त्यांना रात्री उठणंच काम नाही.
Thank you.
आवडले नाही ना, तरी पण तू भारी दिसत.
तरी कोळी लुगडा नाही घातला आज. तुझा डोळा काय उजळाला.
शुभम जय एकविरा. आता इकडून पालखी येणार आहे आणि मस्त इकडे फुलासारखी सजवलंय. ए चल, ए तू नको, चल. सलमान खान आला, सलमान खान. ते कसास आमचा सलमान खान आले, सलमान खान.
सगळ्यांचे मोबाईल जातात, एक पण हात नाही जोडत आहे.
हात जोडा ना, हात जोडा. सगळी मोबाईल वर बिलगले बघा बघा काही.
देवराईला बाजूला इथं ब्लॉग.
ज्योतिताई, कसं काय?
एकविरा माते की जय.
हाय, जय.
खामदेव. धन्यवाद दादा. गायकवाड यांच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
ज्योतिताईचं बरं काम चाललंय.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी
सगळ्यांना आम्हाला असे बॅच दिले, ते बघा, सगळ्यांना दिले तर ते सगळ्यांना.
आणि या पालखी सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार.
गण्या दादा, गण्या दादा, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
आगरी कोळी बिग बॉस फेम आमच्या ज्योतिताई पाटील यांचा सन्मान आपल्या या मंचावरती आपण करत आहोत.
जी मीडिया मुंबई.
सोशल मीडिया प्रमुख आणि आमचे प्रसिद्धी प्रमुख केतनदादा पाटील आणि अनुराधाताई पाटील यांच्या शुभास वसई कोळीवाडावरून आज या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखी मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
गाय माझी तिसाई, तिसाई, तिसाई माऊली, गाय माझी सटवाची तिसगावया.
भूपेंद्र भोईर अनेक अशा मराठी वाहिन्यांवरती त्यांनी काम केलेलं आहे.
भूपेंद्र, बायकोचा फोन आले, कुठे चालला? बायकोचा फोन आले,
झी मराठी, झी युवा सारख्या अनेक अशा वाहिन्यांवरती त्यांनी काम केलेलं आहे.
भूपेंद्राच्या बायकोचा फोन आले तरी ऐका ना. भूपेंद्र, भूपेंद्राच्या बायकोचा फोन आले.
आलेले सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण स्टेज समोर या, कारण इथून प्रत्येकावरती नजर जात नाही आमची, त्यामुळे विनंती आहे की आपण स्टेज समोर या. अनेक अशा नामांकित मराठी टीव्ही सिरियल्स असतील, अनेक नामांकित मराठी वाहिन्यांवरती काम केलेला आपला आगरी चेहरा अर्थात आमच्या भूपेंद्र संस्कृतीबाबत आणि आपल्या पालखीबाबत काय सांगाल?
ए, भूपेंद्राला बायकोचा फोन आले. भूपेंद्रचा काकूस आले बघा, भूपेंद्रचा काकूस. गणा दादा, भूपेनचा काकू झाले, भूपेनचा काकू झाले, भूपेनच्या साया घेवाला.
पालखीचा सोहळा आहे आणि पिसाया वावरी ही एक दादा गायकवाड यांच्या वतीने आपल्या मनपूर्वक स्वागत आणि
बंटी बंटी काय,
गायक गिरीश भोसले यांचा सन्मान आपल्या मंचावरती आपण पाहत आहोत.
बंटी काय, कसा काय बंटीचा ड्रोन शूट.
दातांचा ड्रोन शूट आहे काही.
सल्लू सल्लू तुझा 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 ड्रोन शूट, सल्लूचा ड्रोन शूट.
घेतला ना तो तुझ्याकडे बरं होतं, मी घेतो ते.
नागिन आली नागिन, ही बघा नागिन आली माझी नागिन. तू नागिन आली, तू नागिन आली नागिन.
तयारी करायची.
सगळ्यांचा हमाल बघा, सगळ्यांच्या प्रेम पकडून बसले.
व्हिडिओग्राफर शुभम यांना देखील विनंती आहे की आपण देखील मंचावरती येऊन आपल्या संघाचा स्वीकार.
हे बघा हमाल बघा कसा. फेवरेट विषय पथनाट्य.
निवडणूक ही फक्त सुट्टी नाहीये, निवडणूक आपल्या लोकशाहीची एक परीक्षा आहे. कृपया सर्वांनी येत्या इलेक्शनला आवर्जून मतदान करून देशमध्ये बदल घडवावे. जय हिंद. भारत माता की वंदे.
जय. आमचा पवन पाटील आले बघा, पवन पाटील. इकडे श्रेया पण आले. श्रेया हाय. श्रेया काय झालं? सिंगर श्रेयश पाटील.
मला काय झालंय?
थांबा, पण आमचा पवन पाटील मेन, पवन पाटील मेन, पवन पाटील तो गेम आमची. नुसता दूर. गाईस आमचा शैलेश मोहित पायी चाललाय, पवन आणि भूपेन इकडे आपल्याला भेटले. आणि आता काय,
चौघांचा ग्रुप पुरा दिला आमचा, चौघांचा ग्रुप.
हा पण पुरा तयार चुरा करता गेलो मग. हे बघा मी आणि आमचे तीन पांडव होते.
तुम्ही बघू शकता.
बंटीला चार वेळा तो गाईज कल्याणला आलोय आणि बघा आता फायनली आपण तिसगावची एकविराची पालखी तर बघितली आणि ताईच्या घरी येऊन एकविराचं दर्शन बघा, खूप मस्त असं दर्शन पण झालं.
बोल लग्नाला.
आणि फायनली हा ब्लॉग मी इकडेच संपवते. हृदया बघा आमची शाळेतून आले, बाय. हर्षुताईकडे आलतो, ताई पण नाही ना भाऊजी पण नाही. हृदया भेटली ना आईने माझी सोय बघा, भाकरी, चटणी, मिरच्या, अजून भजी, मिरचीचा लोणचा ना यो, मिरचीचा लोणचा, वाटाण्याची भाजी, पापड आणि हे काय घेवड्याची भाजी, एवढी सगळी सोय करून ठेवले आईने.
घेवडा. मटन बी केलाय,
मटण पण उपवास आहे ना माझा.
मटन केलाय, चिकन केलाय, कोंबडा केलाय, तया सगळं तयार.
हा एवढा आहे, आहे, आहे. तर आता जेवूया आपण. हर्षुताईसाठी हा व्हिडिओ आहे खास. <laughs> बस.